बोल विश्वकर्मा भगवान की
जय.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज वर्षाचा पहिला दिवस आहे, तर पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. ॲज ऑलवेज मी योगा क्लासला जाऊन आली. 2-3 दिवस माझा योगा क्लास मिस झाला. काल तर आली होती, परंतु झोप झालेली नसल्यामुळे झोपली मी. ट्रेन जाते, ट्रेन. योगा क्लास घेतला तिने, वर्षाचा फर्स्ट डे आहे म्हणून, परंतु 15 मिनटं आधीच सोडलं आणि आज प्राणायामच झाले आणि मला उठायलाही लेट झालं. प्रशांतजी वर्षाचा पहिला दिवस म्हणून खूप लवकर साईटवर गेले आणि त्यांच्या तयार होण्यामध्ये मला बरंच डिस्टर्ब करतात ते. त्यानंतर हाऊस हेल्पर आली 7 वाजता आणि कुणाला तरी जोडी घेऊन आली आणि तेलुगूमध्ये बडबड करत होता. मग मी उठलं आणि सांगितलं, "श्श, आवाज नका करू" असं. आणि लिटरली त्यांना मी सांगितलं की ताईचं रूम तसंच राहू द्या, खोलू नका. म्हटलं आपण मॉप फिरवून घेऊ, कारण की आम्हाला ना जसं मेलिंचं असं झालं, माझा भाऊ जसा गेला आम्हाला सोडून, तर का कुणास ठाऊक बेडवर जाताच त्याची आठवण होते आणि मग झोप येत नाही. त्याच्यामुळे आम्हाला खूप लेट झोप येते आणि लेट झोप येते, त्याच्यामुळे आम्ही लेट उठतो. तर मी सुद्धा अक्षरशः 8:15ला उठली. आम्ही दोघी ऑलमोस्ट सेम उठलो. तिला म्हटलं चल मी योगा करेपर्यंत तू तिथे फिर, छान ग्रीनरी आहे. पण ती म्हणे नको, मी आंघोळ वगैरे करून देवाची पूजा करते. मग मी तिला गरम पाणी सोडलं बादलीमध्ये आणि आली योगा क्लासला. तर आता चालली आहे मी घरी, एक 5 मिनटात पोहोचेल घरी. माझी इच्छा होती तिने यावं. एवढ मी तिला म्हटले करते का योगा जॉईन, पण ती नाही म्हटली, तिने कधीच केलेलं नाही लाईफमध्ये. तर साधी सिंपल आहे माझी बहीण, तुम्ही तर बघता. आता ती देवपूजा करत असेल, मी जाऊन थोडीफार डस्टिंग करते, म्हणजे मला जरा बरं वाटतं. आणि इथे मी कढईमध्ये पोहे बनवत आहे आणि कढईचा अवतार बघा जरा. आणि माझ्याकडे ज्या हाऊस हेल्पर आहे माधुरी, तिने देखील मला सांगितलं की प्रशांतजी रोज कढईमध्ये भाजी जाळायचे, गॅसवरती ठेवून देता आणि मग काहीतरी मोबाईल घेऊन बसता किंवा मग इव्हन आंघोळीलाही चालले जाता, विसरून जाता की आपण गॅसवर काही ठेवलं आहे. तर बऱ्यापैकी कढया काळ्या झालेल्या आहे, परंतु आता मी नाही घासत, त्या घासले का बोटं सगळे काळे होऊन जाता. कधीतरी निवांत करेल क्लीन. पण ही कढई आहे ना माझ्या सासूबाईंची, हिची खालची जी बाजू आहे ना पूर्ण अशी काळी आहे म्हणजे, पण हिच्यामध्ये कुठला पदार्थ शक्यतो एवढा जवळ इझिली जळत नाही. तर मी इथे पोहे बनवत आहे, कारण की आज आपले प्रशांतजी, ॲक्च्युली आज 1 जानेवारी आहे, 10 जानेवारीला 5 महिने होतील.
पण 5 महिने म्हणूयात आपण, 5 महिन्यांनंतर ते आज पोहे खाणार आहेत, ब्रेकफास्ट करणार आहेत. म्हणजे ज्या मैत्रिणी रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना कल्पना आहेच की ते डाएट करताय. आणि अजूनही बघा 20-22 किलो वजन कमी झालं, पण पोटावरचं फॅट अजूनही बऱ्यापैकी आहे. पण ठीक आहे, चला जेवढं झालं तेवढं झालं. तर आज प्रशांतजींनी ठरवलं आहे की ते आज कुठलाच डाएट नाही करणार, म्हणून त्यांनी आज सकाळपासूनच खायला सुरुवात केली. तर मी इथे आमच्या तिघांसाठी भरपूर पोहे बनवले आणि हे पोहे इतके झाले की हे पोहे खाल्ल्यानंतर आम्ही लंच केला नाही.
हेड ऑफिस आहे.
कोणतं मंदिर म्हणते मी ते, आपण टिनू प्रतीकला घेऊन गेलो ते लांब.
तेच ना, तेच ना.
हां,
तारीखच्या तारीख सुरू आहे.
तुम्हाला
या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया.
दिलं
आपले प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहेत.
देते.
अभिषेक, अनेक दिवसांपासून या
तुम्हाला जास्त पाहिजे असेल मी करू.
घ्या तुम्ही घ्या.
निवडणुकांची, किंबहुना वर्षांपासून निवडणुकांची प्रतीक्षा आहे.
जास्त
यावेळी मात्र निकाल
सांडवू नका, माझं काम वाढवू नका. परत शिरा बिरा शिरा करायला पाहिजे होता खरं आता. पोहे कोणाला देऊ? खूप आहे जास्त कारण
नको अगं त्यांना दे ना.
चांगलं त्यांनी लाडू घेतला ना,
मला नको, त्यांना दे. अगं मग मला पण दिलाय ना.
त्यांनी चहा खाली पण खाल्ली ना टिनूची पोळी.
टिनूची.
आता मी आता काहीच खाणार नाही. रात्री डायरेक्ट नागलीची एक भाकरी बस.
बर, नुसती का
वांग्याची भाजी, भरलेल्या वांग्याची भाजी.
बर, भरलेल्या वांग्याची भाजीच करणार मी आता.
हा, मग तिच्याबरोबर एक भाकरी बस झाली.
चांगले झाले पोहे.
थोडा इंद्रायणी आणा बघ आपल्यासाठी, म्हणजे थोडा राईस पण कर.
आणला ना.
खार वांग करू का?
म्हणजे
खार वांग.
आज मी राईस 20 पोळी भाकरी खाऊन घेईल. परत उद्यापासून नॉर्मल, म्हणजे मी जो डाएट केला ना तो आणि मी परत उद्यापासून चालू करेल.
पनीर लय महाग आहे हो. महिनाभर पनीर खाल्ला तर वजनच कमी होईल. इकडं काहीच नाही.
किती महाग आहे?
तसं काही नाही बुवा, हे तर 2-2 3-3 किलो आणायचे डायरेक्ट.
जास्त घेतलं थोडं काम भाव कमी करून भेटत असेल ना का नाही?
हे डेअरीतून आणायचे तेव्हा.
हां.
इथे मी तयार झालेली आहे. तयार यासाठी झाली की आम्ही देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. मागच्या वर्षी नवरात्रामध्ये आम्ही पहिल्या माळेला त्या मंदिरात गेलो होतो, जे की खूप सुंदर मंदिर आहे. त्यानंतरही आम्ही मध्यंतरी करीना प्रतीक आले होते, तेव्हा त्यांनाही घेऊन गेलो. देवीचं मंदिर आहे, तर वर्षाचा पहिला दिवस आहे, तर मग म्हणून आम्ही आज त्या देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. अक्काला घेऊन जाणार आहे. अक्का साड्या घालते आणि देवांना जायला साडीच घातली पाहिजे. प्रशांतजी मला बोलले, तू पण छान साडी घाल, छान म्हणजे अशी सिम्पल ही माझी साडी मी इथे घातलेली आहे आणि थोडीफार अशी तयार झाली आहे. प्रशांतजी 12 वाजता यायचं सांगून गेले, 12:30 वाजले पण अजून काय आले नाही. ते बोलले आता 10 मिनिटामध्ये येतो. हे बघा, इथे आपल्या ताईबाई बसल्या आहे, छान अशी मरून कलरची साडी घालून, म्हणून मग मी पण रेड कलरचीच घातली. आता प्रशांतजी आले की मग आम्ही देवीच्या मंदिरात जाणार आहोत. हेवी ब्रेकफास्ट झाला आमचा. तिने पण लाडू आणले आमच्यासाठी, तर आम्ही काही एक एक लाडू खाल्ला, भरपूर असे पोहे खाल्ले. तर आता आम्ही लंच कॅन्सल केलं आहे, आम्ही आता डायरेक्ट डिनर करणार आहोत. हो ना ताई? आणि या म्हशीचे शिंग बघा, फर्स्ट टाइम अशा शिंगाची म्हैस मी बघते. कशी मारकी म्हैस बघू राहिली.
इकडून कर ना फोटो, इकडून
इथे दिसते व्यवस्थित,
मारकी म्हैसच मारकी.
इकडून चांगला येईल.
उन्हाने कॅमेरा ब्लर होईल, इथून दिसतोय मला व्यवस्थित.
ती गोल शिंगाची असते ना ती जाफरानी म्हैस, ती दूध लय देते.
हे बघ ना,
इथून कंपनी चर्चा करते की त्या माणसाच्या बरोबर कामच नाही करू शकत.
ती कशाची
घर सोडून आम्हाला 2-3 तास झाले आणि आम्हाला ज्या मंदिरात जायचं होतं त्या मंदिरात तर आम्ही गेलोच नाही, कारण प्रशांतजींना वेगळं मंदिर वाटलं आणि त्यांना जे वाटलं त्याही मंदिरात आम्ही गेलो नाही. आम्ही आता तिसऱ्याच मंदिरात जात आहोत. ते कोणतं मंदिर असणार आहे, कसं असणार आहे ते मी तुम्हाला दाखवतेच पुढे. आणि बिर्ला मंदिरला जाण्यासाठी असा चढ चढून जावं लागतो आणि आज वर्षाचा पहिला दिवस म्हणून बरीच लोकही आलेली आहे दर्शनाला. आणि आम्ही खाल्लेलं नाही, पिल्लेलं नाही.
नाही असं सरळ किती असू द्या, पण असं चढ
आहे ग, चढ चढायला खूप वय झालं आता.
आपल्याला देवाला आपल्याकडनं करून घ्यायचं असेल म्हणून आपल्याला मंदिर सापडलं नाही, इथं आणायचं असेल असं असतं ते, असं नसतं ते.
हे बघा या महाराजांना,
म्हणजे आपण आपल्या मनावर नसतं. त्याला इथं आदर्श आला
हे बघा,
पण आपलं शरीर साथ देत तसं.
आपल्याला.
नाही नाही, महाराजांना कळलं नाही आम्हाला कुठल्या मंदिरात जायचंय. आणि मेवणीला काय सांगताय, देवाला आपल्याला ह्या मंदिरात आणायचं होतं असं.
ऑब्विसली जे घडतं ते चांगल्यासाठी घडलं असं समजा.
जे घडतं ते चांगल्यासाठी घडलं.
चांगलं असं समजायचं, चांगल्यासाठी घडलं.
बर बर, चला.
त्यात वाईट काढून काय आपल्याला?
आणि इथे खाली पण देवी मातेचं मंदिर आहे, शिवलिंग आहे. असं बऱ्याच लोकांचं असतं ना ग की वर्षाचा पहिला दिवस आहे तर मंदिरात जाऊ. कुठे गेले ते?
प्रचंड गर्दी आहे दर्शनासाठी. मेन मंदिर वरती अजून आमचे काही दर्शन झाले आणि आता आम्ही इथे दर्शनाच्या लाईनमध्ये उभे आहोत. बरीच गर्दी आहे. भारती ताई ना, कसं वाटतंय? छान वाटतंय ना? प्रशांतजींना खूप गरम होत आहे आणि सांगितलंय तिथे की कॅमेरा अलाउड नाही, पण सगळेच लोक फोटो काढताय म्हणून मी पण शूट करते. जी लोक हैदराबादला फिरायला येतात, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना या गोष्टीची कल्पना असेलच की हैदराबादला रामोजी फिल्म सिटी खूप फेमस आहे.
ती गर्दी आहे, प्रचंड लोक आहेत.
त्याचबरोबर हे जे मंदिर आहे जिथे आम्ही आज आलेलो आहे, बिर्ला मंदिर, हे देखील खूप फेमस आहे. इथे जे दैवत आहे ते तिरुपती बालाजी आहे आणि इकडचे लोक बालाजींना गोविंदा गोविंदा असं त्यांचं नामस्मरण करत असतात.
पण चांगलं आहे, जाऊ दे ना, आम्ही दोघं होतो, छान आला आहे, साधी गोष्ट आहे. श्रीकृष्ण भगवान की जय.
तर मला तेच सांगायचं होतं की लांब लांबून लोक जेव्हा हैदराबादला फिरायला येतात तेव्हा ज्याप्रमाणे काय म्हणतात त्याला, <laughs> रामोजी फिल्म सिटीला भेट देता, त्याचप्रमाणे बिर्ला मंदिर, हुसेन सागर, चार मिनार या ठिकाणांना देखील भेट देतात. तर अतिशय सुंदर, खूप छान कोरीव काम आपण ज्याला म्हणतो ते इथे करण्यात आलेलं आहे.
देवी
आणि हे संपूर्ण मंदिराची स्पेशालिटी जर तुम्हाला सांगू तर हे संपूर्ण मंदिर मार्बलचं आहे.
प्रचंड पब्लिक आलेलं आहे दर्शनाला.
व्हाईट मार्बल ज्याला म्हणता ना, त्या मार्बलचं हे मंदिर आहे. आणि इतकी गर्दी असेल याची आम्हाला चुकूनही कल्पना नव्हती. तसं तर आम्हाला देवीच्या मंदिरात जायचं होतं, 18 भुजा म्हणून एक देवीचं मंदिर आहे, तिथे जायचं होतं, पण चला लकीली आम्हाला प्रशांतजी इथे घेऊन आले. तर हे बघा, प्रचंड गर्दी होती आणि अतिशय सुंदर वातावरण होतं. आणि
Thank you
Prashantji, तुम्ही आला, तुम्ही आम्हाला घेऊन आले या मंदिरामध्ये. आपण जाणार होतो देवीला, पण आलो आपण बालाजीला.
बालाजीला.
तुला किती छान.
इथे पद्मावती देवी आहे.
बोलो. स्टॅच्यू त्यांना माहिती आहे ना, स्टॅच्यू आहे बरं पाण्याच्या मध्ये.
वाव, किती सुंदर. तिला सांगा ना. मेंबर ऑफ असेंब्ली आहे आणि इथून बरंच मोठं हैदराबाद तुम्ही बघू शकता, जे की मी आधी बोललो. हे बघा, अक्काबाई आपल्या बघू राहिल्या मस्तपैकी. झालं, छान झालं दर्शन. फोटो नाही प्रशांतजी, व्हिडिओ आहे. चला चला.
नडबो मग नडबो, चलो चलो, वेलंडी वेलंडी.
गर्दी, बापरे, रात्रभर दर्शन चालणार आहे बहुतेक. किती पब्लिक आहे. अजून बघितलं का?
छान छान मूर्त्या आहेत.
आणि इथे शॉप देखील आहे, तुम्हाला जर काही खरेदी करायचं असेल तर. बस बघ लागता.
सुंदर आहे.
6 वाजत आलेले आहे आणि आम्ही खूप थकून गेलो, खूप म्हणजे खूप थकल्यासारखं वाटतंय. दर्शन तर झालं छान. अजून किती अर्धा तास दाखवत आहे का? मंदिरापासून आमचं घर जवळजवळ 1 तास होतं. आणि बाय the way मी तुम्हाला सांगायला विसरली, प्रशांतजींनी आज त्यांचा डाएट मोडलेला आहे, म्हणजे ते रेग्युलर खाता, रेग्युलर आपलं.
5 महिन्यातून आज चीट केला आणि एकच दिवस करणार आहे.
आज पण खाणार आहे.
परत उद्यापासून डाएट आहे का? आता प्रशांतजींनी सकाळी मेवणीने आणलेला लाडू, पोहे, हा, आधी तर चहा खारी खाल्ली, त्याच्यानंतर लाडू पोहे खाल्ले, त्याच्यानंतर लसुणी फरसाण खाल्लं गाडीमध्ये, त्याच्यानंतर मुन्याको बिस्किट खाल्लं.
खारी आधी.
आणि माझी परिस्थिती अशी, मला कोणी आता सांगितलं ना झोपून घे, तर मी झोपून गेला. आणि मंदिरातनं आल्यानंतर मी सिन्नरवरून आणलेले गावठी काट्याळे वांग्याची भरलेली खूप छान अशी भाजी केली आणि इंद्रायणी तांदळाचा भात केला. आमच्या अक्कांनी पोळ्या केल्या, तिला मी बनवलेली भाजी खूप आवडली. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ मी 1 जानेवारीला शूट केला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा.